आज सकल हिंदू समाजातर्फे मान्य तहसीलदारांना आपण निवेदन दिलेलं आहे. त्याच्यात आपल्या मागण्या अशा आहेत की बांगलादेशात जो हिंदूंवर होणारा अन्यान्य अत्याचार, संतांवर होणारे अत्याचार ते थांबावेत आणि जागतिक मानवाधिकार आयोग जागा व्हावा. हिंदूंवर ज्या ज्या वेळेस अन्याय आणि अत्याचार होतात त्यावेळेस कुणीच आवाज उठवत नाही. एखाद्या पर्टिक्युलर एखाद्या समाजावर जरी अन्याय झाला तर अख्खं जग हे पेटून उठतं आणि ते आरडाओरडा करतात. तर मानवाधिकार आयोग जागा व्हावा आणि जगाने याची दखल घ्यावी, यासाठी आज आम्ही हे निवेदन दिलेलं आहे.
प्रथम बांगलादेशात अल्पसंख्याक असलेला जो हिंदू समाज आहे त्याच्यावर जे अत्याचार होत आहे त्याचे आम्ही सर्व सकल हिंदू समाज म्हणून निषेध व्यक्त करतो. आज बांगलादेशात जी काही अराजकीय परिस्थिती निर्माण झाली आहे आणि राजकीय अस्थिरता निर्माण झाली आहे त्याचा गैरफायदा घेऊन अल्पसंख्याक असलेल्या हिंदू समाजावर जे काही अत्याचार होत आहे, त्यांची मालमत्ता असतील, त्यांची अस्मितेचे प्रतीक असलेले जे हिंदू धर्माचे मंदिर असतील त्याची जाळपोळ होणे, त्याच्यावर दगडफेक होणे, तसेच हिंदू समाजाचे जे विविध साधुसंत असतील किंवा धर्मगुरू असतील त्यांच्यावर मानवीय असा जो अमानुष छळ होतोय, हिंसक पद्धतीने त्यांना अटक केली जाते, त्यांना जेलमध्ये टाकण्यात येत आहे, त्याचा निषेध आज आम्ही सर्व नागरिक म्हणून इथं निषेध व्यक्त करतोय. तसेच हिंदू समाजातील जे अपाल वृद्ध असतील, महिला असतील यांच्यावर जे विविध प्रकारे अत्याचार होत आहे, तसेच हिंदू समाजाच्या ज्या मालमत्ता असतील त्यांची जाळपोळ होते, या सर्व गोष्टी मानवाला काळीमा फासणाऱ्या आहेत आणि याची दखल कुठेतरी संपूर्ण जगातील हिंदू समाजाने आणि सर्व प्रशासकीय बांगलादेशातील नागरिकांनी घेणे गरजेचे आहे असं आम्हाला इथं सांगावंसं वाटतं.